लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
मोटारसायकलच्या डिक्कीतून 1 लाख रुपये चोरणारी आंतरराज्य टोळी राहुरी पोलिसांनी जेरबंद केली आहे. राहुरीमध्ये नगर मनमाड रोडलगत असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये पैसे भरण्यासाठी गेलेल्या ठेकेदाराच्या मोटारसायकलच्या डिक्कीतून 1 लाख रुपये लांबवल्याची घटना घडली होती. तर या सराईत टोळीला राहुरी पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेतलंय. 28 मेला दुपारी 3:45 वाघाचा आखाडा येथील ठेकेदार सोमनाथ लक्ष्मण धसाळ हे स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेसमोर मोटारसायकल लावून बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्या मोटारसायकलच्या डिक्कीमध्ये 1 लाख रुपये होते. बँकेत भरणा करून पुन्हा आल्यावर डिक्की पाहिली असता डिक्कीमध्ये 1 लाख रुपये दिसले नाही. यावेळी त्यांनी राहुरी पोलिसांमध्ये धाव घेत अज्ञात इस्मांविरोधात गुन्हा दाखल केला होता. तर हा गुन्हा दाखल होताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवत CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषण तसेच गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी पितला देवाधनम नागय्याह वयवर्ष 35, औला अमोसे थिप्पाह्य वयवर्ष 37, कुंचाला चिन्ना रवी वय 37, सर्वजण राहणार आंध्र प्रदेश यांना छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या आरोपींना गुरुवारी 5 जूनला अटक करून न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. रिमांड कालावधीमध्ये आरोपींकडून त्यांनी चोरलेले 60,000 रुपये रोख रक्कम जप्त केली गेली आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.